चिपळूणचे जे वाचनालय आहे तिकडून तिकडून जो हा रस्ता जातो किंवा आपल्याला भाजी मार्केटला जायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथूनच हा बाजूला जो रस्ता जातो त्या ठिकाणी पूर्ण पाणी भरलं आहे. तुम्ही बाईक घेऊन सुद्धा जाऊ शकत नाही. आणि मी इथेच जर खाली उतरलो तरी माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी येईल, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. आणि ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ह्या बाजूला रस्त्याला जायचं असेल रेल्वे स्टेशनच्या तरी तुम्हाला तरी सुद्धा तुम्हाला इथे कसरत करावी लागते. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता हा जो वाचनालयाचा रोड आहे त्या ठिकाणी पाणी भरलं आहे. आणि चिपळूणमध्ये रा रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे चिपळूणमध्ये हळूहळू आता पाणी भरायला सुरुवात झाली आहे. अजूनसुद्धा बघितलं तर रिमझिम रिमझिम पाऊस सतत पडतोय, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती आता नदीला सुद्धा, नंतर वाशिष्ठी नदीला, बाजार बाजारपेठेतली नदी आहे तिला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी आलं आहे. इथून कुठचाही बाईकवाला वगैरे जात नाही आहे, कारण की इथून तुम्ही फोर व्हीलर किंवा बाईक घेऊन जाणं शक्य नाही आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाणी भरल्यामुळे हा रस्ता पूर्ण पॅक झाला आहे. फक्त थोडंसं अंतर बाकी आहे या ब्रिजवरनं पाणी जायला. चिंचनाक्यातून पुढे आल्यानंतर हा ब्रिज आहे. बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती आता नदीला पाणी आहे. चिपळूणमध्ये चिपळूणमध्ये अजून सुद्धा मुसळधार पाऊस लागतोय. पाऊस जवळजवळ रात्री सुरू झालाय, तो काही थांबायचं नाव घेत नाहीये. आणि कोणाला अपेक्षित नव्हतं एवढ्या उशिरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नदीला या पाणी येईल. आणि आपण बघितलं तर वाशिष्ठी नदीचं सुद्धा पाणी आहे ते हळूहळू वाढतंय. आणि असाच पाऊस सुरू राहिला तर नदीचं पाणी आहे ते पात्र ओलांडून बाहेर येईल. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये सध्या पाऊस चालू आहे. चिंचनाक्यातून पुढे आल्यानंतर आपल्याला जो बाजारपेठेतला ब्रिज लागतो त्या ब्रिजवर बघितलं तर आपण जवळजवळ पाणी टेकायला आलं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ह्या बाजारपेठेतल्या नदीला आता पाणी आहे. जवळजवळ चिपळूणमध्ये आपण बघितलं तर काल दिवसभर पाऊस होत असतो, त्यानंतर रात्री जो पाऊस सुरू झालेला आहे तो अजिबात थांबलेला नाही आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती नदीला पाणी आलं आहे. आईस फॅक्टरी लागते, त्यानंतर वाचनालय आहे त्या ठिकाणी रस्त्यावरती पाणी आलं आहे. वाचनालयाच्या इथे तर तुम्ही बाईक घेऊन जाऊ शकत नाही, एवढं मोठं पाणी आहे. आणि आईस फॅक्टरीच्या इथे तुम्ही थोडं बाईक वगैरे घेऊन जाऊ शकता. पण असाच पाऊस राहिला दिवसभर तर चिपळूण चिंचनाक्यातसुद्धा पाणी येण्याची शक्यता आहे. आता आपण बघितलं तर ह्या नदीलाच किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे, एकदम जवळपर्यंत आलं या रस्त्याच्या पाणी, म्हणजे हे पाणी बाहेरसुद्धा उलटू शकतं. आता इथे मी एका काकींना विचारलं तर रात्री तीनच्या दरम्यान हे पाणी इकडे उलटलं होतं आणि समोर जो ब्रिज दिसतो त्या ब्रिजला सुद्धा पाणी लागलं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. ही बाजारपेठेतून जी शिवनदी वाहते तिचं दृश्य आहे. आपण बघितलं तर एकदम दोन्ही तीर भरून ही नदी वाहते. चिपळूणमध्ये कालपासूनच मुसळधार पाऊस चालू आहे आणि एवढं मोठं पाणी येण्याचं कारण की रात्रभर हा पाऊस थांबलेला नाही आहे, सतत मुसळ मुसळधार पाऊस चालू आहे. आणि आपण इकडे बघितलं तर दोन तीन फुटाचं अंतर आहे, त्यानंतर वरती इथं रस्त्यावरती पाणी येईल. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. साधारण आपण आईस फॅक्टरीच्या इथं बघितलं तर पाणी साठलं आहे. त्यानंतर जे चिपळूणचं वाचनालय आहे त्या वाचनालयाच्या इथं सुद्धा पाणी साठायला सुरुवात झाली आहे. आणि अजूनसुद्धा बघितलं तर मुसळधार पाऊस चालूच आहे. पाऊस थांबण्याचं काही नाव घेत नाही आहे. श्रावणामध्ये आपण बघितलं तर ऊन पावसाचा खेळ चालू असतो, पण आता दोन तीन दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणावरती वातावरणामध्ये गारवा आला आहे आणि मुसळधार पाऊससुद्धा पडतोय. जवळजवळ रात्री तीनच्या दरम्यान आपण बघितलं तर जी बाजारपेठेतली नदी आहे त्या ब्रिजला सुद्धा पाणी लागलं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. चिंचनाक्यामध्ये पाणी वगैरे भरलेलं नाही आहे. आता सकाळचे जवळजवळ साडेआठ वाजता आहेत, पण हा जो वाचनालयाकडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्यावरती पूर्ण पाणी भरलं आहे. त्या-, त्यामुळे, त्यामुळे तुम्ही बाईक किंवा फोर व्हीलर ह्या रस्त्यावरून घेऊन जाऊ शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती या रस्त्यावरती आता पाणी साठलं आहे. आणि हळूहळू जर असाच मुसळधार पाऊस चालू राहिला संततधार तरी तरी चिपळूणमध्ये पाणी भरू शकतं. जे रस्त्यावर पाणी साठलं आहे ते हळूहळू इकडे इंदिरा गांधी संस्कृत केंद्र क्वालिटी बेकरी आहे इकडे हळूहळू पुढे सरकत आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस जर चालू झाला तर या भागावरती रस्त्यावरती पुढच्या साईडला हा जो चिंचा नाक्यात जाणारा रस्ता आहे त्या रस्त्यावरती सुद्धा पाणी साचू शकतं. इथे आपण बघा मंडप टाकला होता, त्या मंडप मंडपाच्या आतमध्ये सुद्धा पाणी आलंय. जसं जसं पाऊस पडतोय तसं तसं हळूहळू हे सर्व पाणी आहे ते बाजूला बाजूच्या परिसरामध्ये भरायला सुरुवात झाली. आणि हा रस्ता बघितला तर पूर्ण रस्ता हा पाण्याने भरून गेलाय. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारची गाडी घेऊन जाऊ शकत नाही किंवा चालत जाणं सुद्धा धोक्याचं आहे, कारण की मध्येच कुठे खड्डा खड्डा वगैरे आहे त्यातून तुम्हाला अंदाज येणार नाही. आईस फॅक्टरीच्या इथला हा परिसर आहे, या ठिकाणी सुद्धा हळूहळू रस्त्यावरती पाणी यायला सुरुवात झाली आहे. बघितलं तर ह्या बाजूला थोडं पाणी साठलंय रस्त्याच्या, आणि पलीकडे आपण गेलो तर त्या ठिकाणी तर खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय. पण ह्या ठिकाणी आता चिपळूणमध्ये जो रात्रभर पाऊस पडतो त्यामुळे जो आईस फॅक्टरीचा जो रोड आहे त्या ठिकाणी हळूहळू पाणी साठायला सुरुवात झाली आहे. बाजारपेठेतून जी नदी वाहते त्या नदीला अक्षरशः ते दोन तीर भरून पाणी वाहतंय. आणि ज्या वेळेला मी चिंचनाक्यातनं आलो त्यावेळेला आईस फॅक्टरीच्या इथे सुद्धा पाणी साठायला सुरुवात झाली. त्यानंतर वाचनालयाकडे रस्ता जातो, त्या रस्त्यावरती सुद्धा पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बाईक किंवा फोर व्हीलर घेऊन जाऊ शकत नाही. एवढा सध्या चिपळूणमध्ये आता सध्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे.